नमस्कार. गीता माऊलीच्या निमित्ताने आपण रोजच भेटतोय. आज आपण चौथा, पाचवा आणि सहावा असा श्लोक सलग पाहणार आहोत, कारण त्याचा अर्थ एकत्रित आहे इथे दिलेला. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः महारथः हा चौथा श्लोक आहे. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः हा पाचवा श्लोक आहे. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः महारथाः असा हा आकारांत विसर्ग आहे. आणि याच्यामध्ये आता हा अर्थ आपण आता याचा पाहूया की सगळे सगळे युद्धाला समोरासमोर कौरव पांडव उभे राहिल्यानंतर त्यांची व्यूहरचना कशी झाली वगैरे ते आपण कालच्या श्लोकामध्ये पाहिलं. द्रोणाचार्य गुरु आहेत, ते कुणाची बाजू घेतील, दुर्योधनाचं जे मनात चाललेली खळबळ ती आपण पाहिली श्लोकाद्वारे. आता त्याच्या पुढे बघूया. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी, ज्याच्या साह्याने बाण उचलले, बाण चालवले, फेकले जातात त्यांचे नाव इश्वास अर्थात धनुष आहे. असे विशाल आकारचे इश्वास धनुष्य ज्यांचे जवळ आहे ते सर्व महेश्वास धनुर्धारी आहेत. तात्पर्य, विशाल धनुष्यावर बाण योजून प्रत्यंचा म्हणजे दोरी ओढण्यासाठी खूप मोठी ताकद, शक्ती लागते. शक्तीनिशी सोडलेला बाण विशेष मारा करतो. असे विशाल धनुष्य जवळ बाळगत असल्याने हे सर्व खूप बलवान आणि शूरवीर आहेत. हे सामान्य योद्धे नव्हेत. युद्धकलेत ते भीम आणि अर्जुनाप्रमाणे निपुण आहेत. अर्थात भीमाप्रमाणे बलवान आणि अर्जुनाप्रमाणे शस्त्रकलेत निपुण आहेत. युयुधानाने म्हणजे सात्यकी अर्जुनापासून शस्त्रास्त्र विद्या शिकली होती म्हणून भगवान श्रीकृष्णांनी दुर्योधनाला आपली नारायणी सैन्य दिले तरीही ते अर्जुनाशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अर्जुनाच्याच बाजूने राहिले, दुर्योधनाच्या पक्षात गेले नाही. द्रोणाचार्यांच्या मनात अर्जुनाविषयी द्वैत भावना निर्माण करण्याची दुर्योधन महारथ्यांपैकी सर्वप्रथम अर्जुनाचा शिष्य युयुधानानेच युयुधानाचेच नाव येते. तात्पर्य हा अर्जुन तर पहा, ज्याने आपणापासून विद्या ग्रहण केली आणि जगामध्ये तुझ्यासारखा कोणीही धनुर्धारी होणार नाही असा प्रयत्न करीन असे वरदानही आपण अर्जुनाला दिले. अशा प्रकारे आपला तर शिष्य अर्जुन ह्याचेवर इतका विश्वास स्नेह आहे, परंतु तो कृतज्ञ होऊन विरुद्ध बाजूने लढण्यास उभा आहे. आपण अर्जुनाचा शिष्य सात्यकी मात्र आपल्या गुरुच्याच पक्षात उभा आहे. युयुधान महाभारत युद्धामध्ये न मरता यादवांच्या आपापसातील युद्धात मारले गेले असं इथं कंसामध्ये विशद केलेलं आहे. विराटश्च, हा विराट राजा की ज्याच्याकडून आमच्या बाजूने वीर सुशर्मा अपमानित झाले आहेत, आपणही त्यांच्या संमोहन अस्त्रामुळे मोहित झाला होता आणि आपल्यालाही ज्यांच्या गायी सोडून पळून जावे लागले होते तो आपल्या विरुद्ध पक्षात उभा आहे. राजा विराटाशी द्रोणाचार्यांचा कोणताही द्वेष किंवा वैरभाव नव्हता, पण दुर्योधनाला असे वाटले की जर युयुधानानंतर मी द्रुपदाचे नाव घेतले तर द्रोणाचार्यांना असे वाटेल की दुर्योधन मला पांडवांविरुद्ध युद्ध करण्यास उत्तेजित करीत आहे, त्यांच्या विषयी माझ्या मनात वैरभाव निर्माण करीत आहे. म्हणून दुर्योधन धूर्तपणे चलाखीने द्रुपदापूर्वी विराटाचे नाव घेत आहे. यामुळे आपली चलाखी द्रोणाचार्यांना ओळखू येऊ नये आणि त्यांनी मन लावून युद्ध करावे. राजा विराट उत्तर, श्वेत आणि शंख या तिन्ही पुत्रांसहित महायुद्धात मारले गेले. द्रुपदश्च महारथः, आपण द्रुपद राजाला आपल्या अगोदरच्या मैत्रीची आठवण करून दिली होती, म्हणून त्याने एक राजा आहे आणि तुम्ही भिक्षुक आहात तेव्हा तुमची माझी मैत्री कशी होऊ शकते असे बोलून त्याने भर सभेत आपला अपमान केला होता. तसेच मनात वैरभाव ठेवून आपणाला मारण्यासाठी त्याने पुत्रसुद्धा उत्पन्न केला. तोच महारथी द्रुपद राजा आपल्या विरुद्ध लढण्यासाठी विपक्षात उभा आहे. राजा द्रुपद युद्धात द्रोणाचार्याकडून मारले गेले असं तिथे विशद केलं आहे. धृष्टकेतू, हा धृष्टकेतू किती मूर्ख आहे की ज्याच्या पित्याला म्हणजे शिशुपाल कृष्णाने भर सभेत सुदर्शन चक्राने ठार मारले, तो श्रीकृष्णाच्याच पक्षाकडून लढण्यासाठी उभा आहे. धृष्टकेतू द्रोणाचार्याकडून मारले गेले. चेकितान, ही सर्व यादव सेना तर आमच्या बाजूने लढण्यासाठी तयार आहे आणि या यादव चेकितान पांडवाकडून लढण्यासाठी उभा आहे आणि चेकितान हा दुर्योधनाकडून मारला गेला. काशीराजश्च वीर्यवान, हा काशीराज अत्यंत शूर आणि महारथी हाही पांडवांच्या बाजूने लढण्यासाठी उभा आहे हा पराक्रमी असल्याकारणाने आपण अत्यंत सावधगिरीने युद्ध करावे. काशीराज महाभारतात युद्धात मारले गेले. पुरुजित कुंतीभोजश्च, पुरुजित की आणि कुंतीभोज हे दोघेही कुंतीचे भाऊ असल्यामुळे आमचे पांडवांचे ते मामा आहेत. असे असूनही ते पक्षपाती असल्याने आमच्या विरुद्ध बाजूने लढण्यासाठी उभे आहेत. हे दोघेही युद्धात द्रोणाचार्यांकडून मारले गेले. आणि शैब्यश्च नरपुंगवाहा, हा शैब्य युधिष्ठिराचा सासरा, हा मनुष्यांमध्ये श्रेष्ठ आणि अत्यंत बलवान आहे. परिवाराच्या दृष्टीने हा आमचाही नातलग आहे, परंतु पांडवांच्या बाजूने युद्धासाठी उभा आहे. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान. पांचाल देशात अत्यंत बलवान आणि शूरवीर योद्धे युधामन्यू आणि उत्तमौजा माझ्या वैऱ्यांच्या म्हणजे अर्जुनाच्या रथाच्या चाकाचे रक्षण करण्यासाठी नेमले आहेत. आपण त्यांच्याकडे लक्ष ठेवावे. रात्री झोपलेले असताना या दोघांना अश्वत्थामाने ठार मारले असा इथं उल्लेख आहे. सौभद्र हा श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा हिचा पुत्र, याचे नाव अभिमन्यू हा आहे. हा अत्यंत शूर असा वीर आहे, शूरवीर आहे. हा गर्भावस्थेत जन्मापूर्वीच आईच्या उदरात असताना चक्रव्यूह भेदनाची विद्या शिकला. म्हणून आपल्याला सैन्याच्या चक्रव्यूहाकार रचना करताना आपण अभिमन्यूकडे लक्ष ठेवावे. महाभारत युद्धात दुःशासन पुत्रकडून अन्यायपूर्वक डोक्यावर गधेचा प्रहार केल्यामुळे अभिमन्यू मारले गेले. द्रौपदेयाश्च युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या 5 जणांचे द्रौपदीच्या उदरी जन्मलेले अनुक्रमे प्रतिविंध्य, सुतसोम, श्रुतकर्मा, शतानिक आणि श्रुतसेन हे पुत्र आहेत. आपण या पाचही जणांना पहा. द्रौपदीने माझी भर सभेत थट्टा करून माझे हृदय दुखविले आहे, म्हणून आपण या पाचही जणांना ठार मारून बदला घ्यावा. हे रात्री झोपलेले असताना या पाचही जणांना अश्वत्थामाने मारले. सर्व एव महारथः, हे सर्वचे सर्व महारथी आहेत, तरी शस्त्रविद्या आणि शास्त्रास्त्रामध्ये प्रवीण आहेत. युद्धामध्ये जे वीर एकटाच एक 10,000 धनुर्धारी सैन्यांचे संचालन करू शकतो अशा वीर पुरुषास महारथी म्हणतात. असे कितीतरी महारथी पांडवांच्या बाजूने लढाईस उभे राहिले आहेत. याचा संबंध असा आहे की द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांविषयी द्वेष निर्माण करण्यासाठी युद्धात त्यांना उत्तेजन मिळावे या दृष्टीने दुर्योधनाने पांडव सेनेची विशेष वर्णन केले आणि दुर्योधनाने असा विचार केला की द्रोणाचार्य तर पांडवांचे पक्षपाती आहेतच, कदाचित ते पांडव सेनेची ही विशेषता ऐकून असे म्हणू शकतील की जर पांडवांना सैन्यात एवढी विशेषता आहे तर त्यांच्याशी तडजोड का करत नाही, असा विचार येताच दुर्योधन आता पुढील 3 श्लोकात आपल्या सैन्याची विशेषता वर्णन करतोय. ते श्लोक आपण उद्या बघूया. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ज्ञानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. आज दत्त जयंतीच्या सर्वांना खूप शुभेच्छा.